आपल्याला राष्ट्राचंही काही देणं आपण लागत आहोत. त्या दृष्टीनं राष्ट्रीय एकात्मता आपल्यात निर्माण व्हावी. आमच्या सर्व देशभरातील गुरुजनांनी पुढील पिढ्यांवर मार्गदर्शन करताना आपण गेली अनेक वर्ष शुद्ध पंचमीला मुलांच्या जिभेवर ऐम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे आणि तो सोन्याच्या काडीनं किंवा दर्भाच्या काडीनं हा ऐम शब्द विद्यार्थ्यांच्या जिभेवर लिहित असतो. जे पालक लोक विद्यार्थ्यांच्या जिभेवर हा मंत्र लिहितात, कृपया त्यांनी हात वरती करावे. मनापासून आपणाला धन्यवाद आहे. तिथे गुरुजन प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी उभं राहून आपला परिचय देऊन राज्याराज्यामध्ये आणि देशभरामध्ये विद्यार्थ्यांसाठी आपल्याला काही उपक्रम राबवावे लागणार आहेत. सर्वप्रथम त्यांच्या अंतःकरणावर संस्कार करावे लागणार आहेत. संस्कार केले तर संस्कृती टिकेन, संस्कृती टिकली तर धर्म टिकेन आणि धर्म टिकला तरच देश टिकेन, हे वास्तव आहे. म्हणून आपणाला सुसंस्कार हे वयाच्या 5व्या वर्षापेक्षा आईच्या पोटात असतानापासूनच आमच्या सर्व माता भगिनींनी नव्या पिढ्यांवर जर संस्कार केले आणि अलीकडे नव्यानं गर्भसंस्कार, शिशुसंस्कार आणि मूल्य शिक्षण संस्कार हा एक विद्याभ्यास देशभरात पुढील पिढ्यांसाठी हा या कार्यानं या देशात पुढील पिढी श्रावण बाळासारखी, पुंडलिकासारखी वृद्धांना सांभाळण्याजोगी, त्यांचं आदरातिथ्य, आज्ञाधारकपणा आचरणात आणण्यासाठी आणि वृद्धाश्रम भारत मुक्त करण्यासाठी या देशात उद्याच्या भविष्यकाळात एकही वृद्धाश्रम होता कामा नये, काढता कामा नये. त्यासाठी हे पहिलं पाऊल या कार्यानं सरस्वती मातेची साक्ष ठेवून आपण सर्वजण या ब्रीदाशी सलोखा ठेवून इथे आलेला आहात, या दुमत नाही. म्हणून आपणाला आमच्या देशभरातील सर्व गुरुजन प्रतिनिधी, मूल्यशिक्षण प्रतिनिधी यांना आपण सहकार्य करा आणि घराघरात पुंडलिक कसे तयार होतील आणि घराघरात श्रावणबाळ तयार कसे होतील, वृद्धांची सेवा करणारी नवी पिढी त्यांच्या मनामध्ये वृद्धांविषयी आवड, जिज्ञासा कशी निर्माण होईल हे बघणं महत्त्वाचं आहे. म्हणून त्यासाठी हा सर्व खटाटोप या कार्याअंतर्गत सातत्यानं करण्यास आपण सर्वजण कटिबद्ध आहात.
तर पुढचा विभाग या ठिकाणी कार्याचा अंतरंग म्हणून मानवजातीमध्ये आज अनंत समस्या निर्माण झालेल्या आहेत. त्यात शैक्षणिक समस्या आहे, कौटुंबिक समस्या आहे, नोकरीची समस्या आहे, शेतीची समस्या आहे, आजारपणांच्या समस्या आहे. कॅन्सरसारखे आजार देशभरात खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. या साऱ्या समस्या मुक्त करण्यासाठी तणावमुक्त जीवन, चिंतामुक्त जीवन आपणाला प्राप्त होण्यासाठी इथे प्रश्न उत्तर विभाग प्रतिनिधी सुद्धा आलेले आहेत. कृपया जिथे असतील तिथे त्यांनी उभं राहून आपला परिचय द्यावा, कारण राज्याच्या सर्व जिल्ह्यासह तेलंगणाच्या बहुविध जिल्ह्यांसह प्रतिनिधी म्हणून आपण आलेला आहात आणि आपणावर या साऱ्या जिम्मेदाऱ्या आहेत. म्हणून आपण इथे फावल्या वेळात तुम्ही आहे तोपर्यंत प्रश्न उत्तर विभागात काम करा. तेलंगण भाविकांना एवढा आनंद होईल की त्यांचा दुवा तुम्हाला आशीर्वाद मिळेल आणि या प्रदेशामध्ये स्वामी कार्य अधिकाधिक गतिमान होईल. म्हणून आपणाला पुन्हा एकदा शुभेच्छा आहेत की आपण या विभागात हमेशा प्रश्न उत्तरासाठी शेजारच्या नांदेड जिल्ह्यानं हमेशा यावं आणि प्रश्न उत्तरात तेलुगू जनतेला धीर दिलासा द्यावा, हे कळकळीचं आवाहन.